महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अकोल्यामध्ये एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर पंचवीस वर्षीय तरुणानं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास अकोला रेल्वे स्टेशन चौकातून या मुलीला सोबत नेत तिच्यावर या तरुणानं अत्याचार केलाय. अत्याचार करून आरोपीनं अल्पवयीन मुलीला पुन्हा रेल्वे स्टेशन चौकात आणून सोडलं. ही घटना समोर येताच सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार रात्री दोन वाजता दोन अल्पवयीन मैत्रिणी रेल्वे स्टेशन चौकात उभ्या होत्या. याचवेळी एका पंचवीस वर्षीय तरुणाने एका तरुणीला दुचाकीवर सोबत नेत अकोट फैल भागामध्ये तिच्यावर अत्याचार केला. पीडित अल्पवयीन मुलगी ही बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील रहिवासी आहे. ही अल्पवयीन मुलगी तिच्या मैत्रिणीकडे आली होती. रात्री दोन वाजता अकोला येथे रेल्वे स्थानक चौकातून पीडितेला दुचाकीनं सोबत नेत तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी रामदासपेठ पोलिसांनी कलम तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर अत्याचार करणाऱ्या तरुणाची ओळख समोर आली असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र या घटनेनं अकोला जिल्हा चांगलाच हादरून गेला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.